नमस्कार, Kitchen Story मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आता शेजवान फ्राईड राईस बनवण्यासाठी इथे मी राईस घेतला एक वाटी, जो 10 मिनिटांसाठी भिजवून ठेवला होता आणि स्वच्छ धुवून घेतला आहे. बारीक चिरलेला कोबी एक वाटी घेतला आहे, थोडीशी शिमला मिरची आणि एक मध्यम आकाराचा कांदा बारीक करून घेतला आहे. त्यामध्ये एक चमचा लाल तिखट घेतलं आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे, एक चमचा ग्रीन चिली सॉस, एक चमचा सोया सॉस, एक चमचा शेजवान चटणी, आले लसणाची पेस्ट आणि गरजेनुसार तेल घेतलं आहे. आता इथे एक वाटी मी तांदूळ वापरला आहे, त्यासाठी 3 वाट्या मी इथे पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाण्याला छान उकळी आली की त्यामध्ये लगेचच मी मीठ घालून घेतलं आहे आणि जो तांदूळ आपण स्वच्छ धुवून ठेवला होता तो तांदूळ ॲड करून घेतला आहे. आता तांदूळ हा अगदी 90% फक्त शिजवून घ्यायचा आहे, पूर्ण गाळ होईल किंवा पूर्ण व्यवस्थित शिजेल असा शिजवायचा नाही. वरून थोडंसं तेल घालायचं आणि तांदूळ व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. गाळणीचा वापर करायचा आणि पाणी वेगळं करायचं आणि तांदूळ छान असा मोकळा मोकळा सुटसुटीत असा वेगळा करून घ्यायचा. तांदूळ थंड करण्यासाठी ठेवून दिलाय, तोपर्यंत इकडे कढईमध्ये मी तेल घालून घेतलंय. तेल छान गरम झालं की त्यामध्ये कांदा, शिमला मिरची आणि थोडीशी कोबी घालून व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. छान असा गुलाबी रंग आल्यानंतर त्यामध्ये आले लसणाची पेस्ट घालून घ्यायची आहे. त्यानंतर लाल तिखट, soya sauce, green chilli sauce, schezwan चटणी हे सगळं व्यवस्थित असं टाकून ते छान व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर जो थंड करून बाजूला ठेवलेला राईस होता तो राईस घालून घ्यायचा. त्यावर थोडासा शेजवान फ्राईड मसाला घालून घ्यायचा, चवीनुसार मीठ घालायचं आणि हे व्यवस्थित छान असं परतवून घ्यायचं. व्यवस्थित छान असा एकजीव करून घ्यायचा आणि हे सगळं करताना गॅस अगदी जोरात ठेवायचा, कमी किंवा मध्यम ठेवायचा नाही, कारण चायनीजचे जे पदार्थ आपण करतो त्यासाठी आपण गॅस जोरातच ठेवायचा. वरतून थोडीशी कोबी आणि कांद्याची पात घालून खाण्यासाठी तयार आहे शेजवान फ्राईड राईस. नक्की करून बघा तुम्ही आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.